मंडळी, अभिनेता sagar karande यांची ज्या ऑनलाईन वर्क फ्रॉम होम स्कॅममध्ये फसवणूक झाली होती त्या स्कॅमच्या मास्टरमाइंडला आता पोलिसांनी पकडलेलं आहे. एकीकडे sagar karande यात अडकल्यावर मीडियासमोर बोलताना असं काही झालंच नाही म्हणत होते, कुणीही यात फसू नये असंही ते सांगत होते किंवा तो मी नव्हतोच आणि मला त्याबद्दल विचारू नका असंही ते मीडियासमोर बोलले होते. मात्र एका प्रसिद्ध वृत्तसंस्थेने या वृत्ताचा पाठपुरावा करून कारंडे यांना फसवणाऱ्या व्यक्तीला अटक झाल्याचं वृत्त दिलंय. दरम्यान जो मास्टरमाइंड आरोपी पकडलेला आहे त्याच्याकडून अद्याप फार काही माहिती समोर आलेली नाहीये. पण एक अभिनेता या सगळ्याला बळी पडतो, तिथं सामान्य माणसाचे काय गत, यामुळे हे प्रकरण मंडळी फार चर्चेत आहे. आता तो आरोपी नक्की काय म्हणालाय, त्याने हे सगळं कसं काय केलं, नक्की पोस्ट लाईक करून पैसे कमवणं हा काय प्रकार आहे आणि या सायबर क्राईममध्ये आरोपी लवकर सापडत का नाही, आजकाल अशा वर्क फ्रॉम होम स्कॅम करणाऱ्यांचा गोतावळा नक्की का वाढलाय आणि sagar karande यांना फसवून घेतलेली एकसष्ट लाखाची रक्कम sagar karande यांना मिळणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अभिनेता sagar karande यांच्यासोबत झालेल्या ऑनलाईन स्कॅम बद्दलची पार्श्वभूमी जाणून घेऊ आणि मग पुढे सापडलेला आरोपी काय म्हणाला हेही आपण आता पाहूयात. तर मंडळी, झालं असं की अभिनेता sagar karande यांना त्यांच्या इंस्टाग्रामवर एक मेसेज आला की तुम्ही आम्ही सांगेल त्या पोस्टला लाईक केलं तर तुम्हाला दिवसभरात सहा हजार रुपये मिळतील. sagar karande यांनीही याला दुजोरा देत काही रक्कम आधी भरली. प्रत्येक लिंक मागे दीडशे रुपये देण्याचं आमिष त्यांना दाखवलं गेलं. यानंतर त्यांना काही पेजेसच्या लिंक सुद्धा दिल्या गेल्यात. यानुसार सागर यांनी त्या पेजला लाईक केलं, या बदल्यात त्यांना काही पैसे दिले गेले. पुढे सागर जाळ्यात अडकलेत हे पाहताच आरोपींनी त्यांना नवं जाळं टाकलं. सागर यांना त्यांनी गुंतवणुकीची स्कीम दिली. यात सागर यांनी थेट सत्तावीस लाख रुपये गुंतवले. यानंतर sagar karande यांनी ते पैसे पुन्हा काढण्याचाही प्रयत्न केला. मात्र या सायबर चोरट्यांनी तुमचे सगळे टास्क कंप्लीट झाल्यावर तुम्हाला हे सगळे पैसे मिळतील असं सांगितलं. यापुढे मग सायबर चोरट्यांनी ऐंशी टक्के काम कंप्लीट झालं आहे असंही सांगितलं. यातच त्यांनी सागरला तुम्ही अजून काही रक्कम गुंतवणूक करा असंही पुन्हा सांगितलं. त्यामुळे तुम्हाला आहे त्यापेक्षा चांगला परतावा मिळेल असंही सांगितलं गेलं. यानंतर सागरने पुन्हा एकोणीस लाख आणि त्यावर तीस टक्के कर भरलाय. यात सागर यांनी एकूण एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयाची गुंतवणूक केली. कालांतराने मात्र sagar karande यांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं आणि त्यांनी पोलिसात धाव घेऊन सगळी तक्रार केली. मंडळी, हे झालं आता sagar karande यांना कसं फसवलं त्या संदर्भातले डिटेल्स. मात्र आता आरोपींनी या रकमेचं पुढे काय केलं हेही पाहूयात. मंडळी, या सगळ्या सायबर क्राईम मध्ये सापडलेल्या गुन्हेगाराचं नाव अक्षय कुमार गोपालन असं आहे. हा एकदम सराईत गुन्हेगार असल्याचं बोललं जातं. याआधीही त्याने अनेकांना सायबर क्राईम करून फसवलेलं आहे. या दरम्यान आता sagar karande यांनी गुंतवलेल्या रकमेतले चार लाख एकोणसाठ हजार रुपये आपल्या मित्राच्या खात्यातून त्यानं काढले. पुढे त्या पैशाचे क्रिप्टो चलन आंतरराष्ट्रीय बाजारात खरेदी आणि विक्री करून या रकमेची विल्हेवाट त्यानं लावली असं तो सांगतो. आरोपीने यापूर्वीही अनेकांना असं फसवल्याचं बोललं जातंय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर तो मोठा गुन्हेगार आहे असंही बोललं जातंय.
sagar karande यांची यावर अजून काही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र एक मराठी क्षेत्रातील मोठा अभिनेता यात अडकला तर तिथे सामान्य माणसाचं काय, हाही प्रश्न आता सर्वात मोठा उपस्थित होतोय. मात्र मंडळी, यासारख्या घटना घडताना शासन असेल किंवा स्थानिक प्रशासन आपल्याला ते वेळोवेळी सतर्क करत राहतं. मग मेसेजेसच्या माध्यमातून असेल किंवा टीव्ही किंवा कोणत्याही माध्यमातून याकडे अनेकदा लोक दुर्लक्ष करतात आणि स्कॅमर्सच्या नवनव्या स्कीम्सला बळी पडतात. अनेकदा सोशल मीडियात काही फोटोज येतात, त्यावर क्लिक करताच तुमच्या अकाउंटमधील रक्कम ही तुरंत गायब होते किंवा कोणीतरी व्हिडिओ कॉल तुम्हाला करतं, तुमच्या फोन पे किंवा गुगल पे वरून अमुक तमुक रकमेचा व्यवहार झालेला आहे, तो चुकीचा आहे असं काहीही कारण देऊन तुम्हाला काही प्रोसेस करावी लागते. मग समोरचा पोलिसांच्या वेशात असतो आणि लोक त्याला घाबरून व्यवहार पूर्ण करतात आणि एका सायबर फ्रॉडला बळी पडतात. महत्वाचं की यात सुशिक्षित लोक जास्त बळी पडतात. अर्थात हा प्रकार अँड्रॉइड मोबाईल आल्यापासून जरी वाढला असला तरी यापूर्वी बटनाचे मोबाईल असतानाही हा व्हायचा. मात्र अँड्रॉइड मोबाईलमुळे सोशल मीडियात येणाऱ्या विविध लिंक्स असतील तसेच अनेक आमिषे यामुळे लोकांची फसवणूक आता वाढलेली आहे. शासन यावर लोकांना जागा करण्याचं काम नेहमी करत असतं, मात्र तरीही बहुतांश जनता अशा प्रकाराला कायम बळी पडत असते. अगदी पाच हजार पासून पाच कोटींपर्यंत लोक अशा स्कॅम्सला बळी पडलेले आहेत. असे सायबर क्राईम करणारे आरोपी अनेकदा आपली ओळख लपवतात. जरी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून समोर दिसले तरी ते नंबर, नंतर पत्ता किंवा फोन नंबर बदलत असतात. टेक्नॉलॉजीचा आधार घेतात आणि पैसे विविध ठिकाणी ट्रान्सफर करून रकमेची प्रॉपर विल्हेवाट लावतात. यामुळे जो फसलाय तो या सगळ्या शेवटी हताश होतो. समोरील व्यक्ती दिसत नाही, तो ओळखतही नाही, तो ओळख सांगतही नाही. सोशल मीडियात एक मेसेज येतो आणि जिथे सागर कारंडेसारखा अभिनेताही या फ्रॉडला बळी पडतो तिथे सामान्य लोक तर कोणतीही शहानिशा न करता याला सहज बळी पडतात. यामुळे मंडळी, कोणीही तुम्हाला सोशल मीडिया किंवा कॉलवरून अथवा व्हिडिओ कॉलद्वारे असे प्रकार करण्याचा प्रयत्न केला तर त्याला दुजोरा न देता, त्याकडे लक्ष न देता तो नंबर सरळ ब्लॉक करावा. sagar karande यांना उकसवणारा आरोपी आता जरी सापडला असला तरी मंडळी sagar karande यांची एकसष्ट लाख रुपयाची रक्कम मात्र त्यांना कधी मिळणार हे अजून नक्की नाहीये. कारण अशा फ्रॉडमध्ये आलेल्या रकमा लगेच विविध मार्गांनी पुढे नेल्या जातात. आरोपी अक्षय गोपालनने ही तसंच केलेले. sagar karande यांनी गुंतवलेल्या गुंतवणुकीतून चार लाख एकोणसाठ हजार रुपये आरोपी अक्षयनं आपल्या मित्राच्या खात्यातून रोखीनं काढले. त्याचं क्रिप्टो चलन आंतरराष्ट्रीय बाजारात खरेदी आणि विक्री करून नमूद रकमेची विल्हेवाट लावल्याचं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. आरोपीनं यापूर्वीही अशा रीतीने अनेकांना फसवल्याचं तपासात समोर आलेलं आहे. तसंच आरोपी हा आंतरराष्ट्रीय स्तरावरील सायबर गुन्हेगार असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे अशा स्कॅममध्ये अनेकदा मूळ रक्कम तर परत येत नाहीच आणि एकूण गुंतवलेली रक्कम सुद्धा मिळण्याचे चान्सेस हे फार कमी असतात. यामुळे sagar karande यांना फसवणारा आरोपी जरी सापडला असला तरी गुंतवलेल्या रकमेचं काय हाही प्रश्न मंडळी पुढे उभा राहतोच. बरं, अभिनेता तरीही ठीक आहे, नुकतं छत्रपती संभाजीनगरमध्ये डीवायएसपींनाच थेट डिजिटल अरेस्टमधून अडकवून तीस लाख रुपयाचा गंडा घातल्याचा प्रकार हा समोर आलाय. यामुळे मंडळी तुम्ही सुद्धा अशा प्रकाराला बळी न पडता योग्य ती काळजी घ्या आणि सायबर क्राईमच्या फ्रॉडपासून तुम्ही आवर्जून काळजी घ्या. बाकी या संपूर्ण प्रकारावर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari F बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.